धनगर समाजाच्या आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी लिंबागणेश पंचक्रोशीतील धनगर बांधव मुंबईकडे रवाना होणार. लिंबागणेश धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे हे दिनांक 21 जानेवारीपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या या न्याय मागणीला पाठिंबा देण्यासाठी मराठा सेवक डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 17 रोजी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मुख्य प्रवेशद्वारावर धनगर समाजासह 18 पगड जातीतील समाज बांधव मुंबईकडे रवाना होणार असल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार बोलो, मुंबई चलो, दीपक भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडण्यात आला. दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येणाऱ्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठीच्या न्याय मागणीसाठी मराठा समाजासह 18 पगड जातीतील समाज बांधवांचा जाहीर पाठिंबा असून सर्व समाज बांधवांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मराठा सेवक डॉक्टर गणेश ढवळे यांनी केले आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी बीड, पोलीस अधीक्षक बीड तसेच नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सरपंच बाळासाहेब जाधव, राजाभाऊ गिरे, कल्याण वाणी, रवींद्र निर्मळ, सुरेश निर्मळ, बाळासाहेब मुळे, बाळासाहेब मोरे पाटील, अनंतकाका मुळे, हरिओम क्षीरसागर, संदीप मुळे, शहादेव धलपे, गणपत तागड, रामदास मुळे, रामचंद्र मुळे, महावीर मुळे, संतोष वाणी, विनायक वाणी, संजय चुकाळे, प्रवीण मुळे, जीवन मुळे, रोहन तागड, रामराजे मुळे, नवनाथ मुळे, केशव गिरे, कल्याण कोकाटे, दत्ता मुळे, आप्पा मुळे, अमोल पितळे, बंडू ढगारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावे या न्याय मागणीसाठी गेल्या कित्येक दिवसापासून आंदोलन करणारे धनगर समाजाचे नेते, झुंजार नेते मान्य दीपक बोराडे यांनी दिनांक 21 पासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करणार आहेत आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लिंबागणेश व पंचक्रोशीतील सर्व 18 पगड जातीचे बांधव या उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. आणि जर शासनाने याची लवकर दखल नाही घेतली तर बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करणारं लिंबागणेश हे पहिलं गाव असेल असं मी शासनाला कळवू इच्छितो.
जय शिवराय, जय भीम.
धनगर बांधवांचा गेल्या अनेक वर्षापासून लोकशाही मार्गाने ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून प्रामाणिक आणि शांततेत लढा सुरू आहे, परंतु सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्षित करत आहे. माझी राज्य सरकारला एक विनंती आहे की धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. 21 तारखेपासून दीपक भाऊ बोराडे, धनगर समाजाचे नेते आणि एसटीतून आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष योद्धा, हे उपोषणाला बसत आहेत. त्यासाठी लिंबागणेश व पंचक्रोशीतील बालाघाट परिसरातून सर्व धनगर समाज बांधव तसेच सर्व 18 पगड जाती जमातीचे बांधव आम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊन त्यांच्या रास्त मागणीला मोठ्या प्रमाणावर पाठबळ देऊन त्या आंदोलनात सहभागी होणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.